राम राम साहेबा, झाला का नाश्ता पाणी? मी लागलो चालू करायला आता. या नाश्ता कराय या.
पहिले घरात खाऊ वाटत नाही मला.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्याला. आज घटस्थापनेचा दुसरा दिवस. आज रंग आहे हिरवा. तर तुमच्या सगळ्याच्या संसारात परपंचात भरभराटी, सगळीकडे हिरवा हिरवेची सुगंध दरवळ हीच आईच्या अंबाबाई चरणी प्रार्थना. तर झालं आमचं नाश्ता करून दिला ह्यांना. आणि उपवास असल्यामुळं आता काय एवढं काही नाही टेस्ट टेन्शन कशाचं आता. भाऊ दार पुढे ढकलाव थोडं, ते पा चमकते. तुम्ही म्हणसाल शिराच रोज कसा करून देता रोज, मग आता दुसरं काय चावत नाही. भाऊ म्हणते ते शिऱ्यानं काय होत नाही आवडत तुम्हाला. होय,
हम्म. मला शिरेशिवाय का जमतच नाही कोणत्या.
चहा बटर नाही तर मग शिरा, शिऱ्याशिवाय दुसरं काय आवडत नाही, त्याच्यामुळे मग त्यांना शिराच द्यावा लागतो. आता काय मग चपाती करायला लागली कालची. हो काय चपात्या तर तशाच आहेत ह्या चपात्या केलेल्या वाळून गेले ह्या.
त्याच्या सारख्या काढते त्या
तर मला उपास, आता शिळ्या बी खाय येत नाही, काय होत नाही. मग आता काय करायचं,
काल काय एकच भाकर केली, त्यातली तीन कोरा झाली, मी कोरभर खाल्ली.
त्यातली भाकर राहिली.
मी तर पापड खाल्ला अर्धी भाकरी.
मग आता काय करायचं, का आता भूक लागेल तेव्हा करायचं.
काय काय आनंद खाऊ वाटा नाही अरे.
आमच्या तिथं गल्ली देवी बसली असते, तिथं आरतीला जावं लागतं. आरती असते, त्याच्यामुळं सकाळी आंघोळी करून लवकर उरकून जावं लागतं. आठ साडेआठला आरती असते. धुलाई ती नको बुचकळ तिची.
बोले
तर अशा प्रकारे सकाळचा चालू असतो राडा. रात्री पाऊस येता येत राहिला, आमच्याकडे काय पाऊस झालाच नाही अजून. असं पाणी वाहीचा पाऊसच झाला नाही अजून, नुसतं थोडा थोडा येते आणि थोडा थोडा हे जाते असं होते.
ते दे इकडे भावाला चहा देऊ दे, प्यायला दे इकडं,
खाते ते अजून
राहू दे ह्याच्यातच.
त्यातच राहू दे, ठेवर बघून कसं खाते ते आज.
उपास आहे तर भूक सुद्धा लागना. मी काल अख्ख्या दिवसभर काहीच फराळच केलं नाही.
नाही भूक लागल कसं तेवढं सत्व सत्व असेल आहे महाराज आजा
काल दोन दिवस दोन तीन दिवस झाले एवढं काम होतं तरी पण भूक सुद्धा लागली नाही. काल मी काय खाल्लं नाही, रात्री ती दोन चार खजुराचं तुकडं खाल्लं आणि तिथे प्रसादाला आरती झाल्यावर केळ दिलं तर त्या उगं केळाचं अर्ध मला केळ आणि कफ होते म्हणून मी खात नाही, पण प्रसादाचं नको कसं म्हणायचं म्हणून अर्ध्याला बी कमीच खाल्लं होतं.
नाही.
म्हणजे असा काप करून दिलं तर अर्ध्या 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 ह्याचं.
आता तुम्हाला चपाती करायची का भाकर? मी खाईन ते शेळीतलीच कोरडं.
ती ह्याचं पीठ चाळावं लागलं वय, हे पिशवीत आणलेलं ज्वारीच पीठ आहे, ते परडीतलं पीठ आहे.
कशाच आहे ती बारकी होई
हम्म ते चाळावं लागेल, बिगर चाळता हे टाकते त्या डब्यात तसंच राहू दे तवर, पुन्हा करायच्या टायमाला घ्यायला चाळून.
न नाही चाळायची नाही.
त्यात किडं फिडं झालं असते ना.
तीन कोरा भाकर आहे, त्याला गोळा उठला गाची आणि चावल
एकच भाकर किती तर तेवढी तशीच राहिली, किती करावं अर्धी तर करा येते का.
पोळा काय करावं काय नाही.
आता शिरा खाते ती पुन्हा थोड्या वेळानं आता चान बटर खाल्ला की पुन्हा शिरा खाते, त्याच्यामुळं जेवायला जात नाही, होत नाही पुन्हा.
अजिबात जात नाही,
हा शिळ्याचं तुकडं फिकडं करायचं मी तर आता मला आहे उपास, त्याच्यामुळं काय आता टाकून बी द्यायला येत नाही.
भूकच भूकच लागत नाही अरे. ठीक आहे पुरता औषध
सपाक झालाय छान, कोरा चहा आहे त्याच्यात गोळ मांडला.
साखर का टाकी ना.
म्हणाला फोन आणतो मी आता येते म्हणजे गट उठल्यावर आठवडाभर राहते म्हणजे मी तुमच्या पैसे. मला बी कटाळा आला आहे.
आलं तर मला बी रात्री ते दिवशी आमची बहीण असते मुंबईला. आता दसरा झाल्यावर येते म्हणले एक आठ आठवडाभर.
येते म्हणजे
लांब असते मुंबईला तिकडं. मित्रांनो तुम्ही कोण मुंबईची आपली फॅमिली असन तर ते मुंबईलाच असते, पालघरला असते. पण लाईट गेली आता.
हां
दार उघडा भाऊ थोडं, दार उघडा जरा, लाईट गेली.
दार अलीकडलं दार घ्या बोलून. हं, हं,
हम्म, राहू द्या.
हं, हं, हं.
तुम्ही म्हणता बहीण नाही का बहीण नाही का, पण माझी बहीण मुंबईला असते पालघरला. तुम्हाला माहीत असेल पालघर तर मुंबईतनं तुम्ही कुठनं कुठनं बघता व्हिडिओ. दादरपासून लांब आहे, दादरहून जावं लागतं, मी जातो नेहमी. तर पालघरला असते बघा.
दादरपासून सात खेच ना मोहरे म्हणे.
आई गेलेली होती लय दिवस झालं, भाऊ तर लय दिवस झालं गेलता आहे का नाही भाऊ?
पप्पा जलमला तेव्हा
आमचा वाचा जन्मला तेव्हा भाऊ गेलतो पा मुंबईला. आता पोराचं लग्न झालंय, तीस एक वर्ष झाली असते.
वय झाला असेल.
पुढं झालं
मी तीनदा गेलती.
आई दोन तीन वेळा गेलती, भाऊ एकदाच गेलता. आता जायचं इथं, आता कसं जायचं, उठा येत नाही आणि बसा येत नाही, आता काय जाणं होतंय.
आता काय नको बाय जागा सोडा. मग ती म्हणते ती काय करा.
आईला मला तो हात सुद्धा देत नाही बघ. पाटकन लगेच उचलली.
देते कप हाताची त्यांना.
हम्म.
देवी बसलेली म्हणजे मोबाईलवर आला आमचे.
हा बघितलं की बघू इकडं की प्याला ते
कप कुठं आहे दुसरा? ते कपात दे त्यांना.
मोबाईलवर सगळीकडे दिसते.
मला एक गोट भरते.
अजून काय फराळीच केलंय पण बघू जाऊ, भूक लागल तेव्हा आणायला भगर पीठ.
आणून ठेवायचं,
दोन दोन दिवस मी फराळीचं करत नाही,
किती बघ
आणून ठेवायचं रे.
आणायला भूक लागल तेव्हा. ह्याचं बुड पुसत जाय खाली, शिनकुड तसंच जाते ह्याच्यात, तो खालीच ठेवती या.
मग पुसल्याशिवाय नाही बाबा मी हांड्यात घाली.
वरण एक तांब्या घ्यावा, खाली एक इथं ठेवावा.
मग
आम्हाला घरात बेसन आणून दे गाडे बरं घालते भाजावं लागतं.
मग आणायला येईल की मला भगरीचं पीठ आणल्यावर. आणि
पाक झालं ना तिकडे आता लय अडकत होता.
चला मित्रांनो मग जायचंय आरतीला. झाले आंघोळ चहा पाणी, आता आरती असते आमच्या तिथली देवीची, तिकडे आरतीला जायचंय. भाऊला दिला शिरा करून आणि आता छान बटर खाते ती. दोघांचं सारखं काही ना काही चालू असतं.
चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या वेळेस, तोपर्यंत धन्यवाद, बाय.